वही, पेन, वेफर्स आणायला गेल्यावर प्रत्येक वेळी हात ओढून जवळ घेऊन मोबाईलमधील तसले व्हिडिओ दाखवून किराणा दुकानदारानेच अल्पवयीन मुलीला त्रास दिल्याची घटना सोलापुरात घडली आहे. त्या किराणा दुकानदाराविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापुरातील एक अल्पवयीन मुलगी नऊ जून रोजी रात्री आठच्या सुमारास किराणा दुकानातून वेफर्स आणायला गेली होती. त्यावेळी तिथे कोणी नसल्याची संधी साधून त्यानं तिचा हात धरून जवळ ओढलं. दोन महिन्यांनी देखील असाच प्रकार त्या दुकानदारानं केला. त्यावेळी देखील त्या किराणा दुकानदारानं तिला जवळ ओढून घेतले आणि मोबाईलमधील तसले व्हिडिओ तिला दाखवले. ही बाब देखील तिने घरी सांगितली नव्हती. एकतीस ऑगस्ट रोजी ती अल्पवयीन मुलगी रात्री साडेआठच्या सुमारास किराणा दुकानाला गेली होती. त्यावेळी दुकानाजवळ कोणी नसल्याचे पाहून दुकानदाराने अल्पवयीन मुलीला जवळ ओढलं. खिशातील मोबाईल काढून दुकानदाराने त्यातील तसले व्हिडिओ पुन्हा दाखविले. घाबरलेल्या मुलीनं ही बाब घरी सांगितली. त्यानंतर पीडितेच्या आईने पोलिसात धाव घेतली.